श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सुपारीचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय तुम्हाला गुरुवारच्याच दिवशी करायचा आहे. तर कशा प्रकारे हा सुपारीचा उपाय करायचा आहे, त्या सुपारीचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, या उपायासाठी आपल्याला सुपारीचाच वापर का करायचा आहे आणि तो देखील गुरुवारच्याच दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सुपारी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, विष्णू देवांची आणि लक्ष्मी मातेच्या पूजेत देखील सुपारीचा वापर केला जातो. तर सुपारी ही आपल्या सर्वांच्या परिचयाची आहेच. सुपारीचा वापर हा खायच्या पानासोबत केला जातो असं नाही, अनेक धार्मिक पूजाविधीसाठी सुद्धा केला जातो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये कोणताही शुभ प्रसंग असेल तर सुपारीला पहिलं प्राधान्य दिलं जातं. विघ्नहर्ता आदिदेवता श्री गणरायाला सुपारी अतिशय प्रिय आहे. यामुळे गणपतीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा होतोच. पूजेच्या वेळी सुपारी ही गणेशाचे रूप म्हणून सुद्धा पूजली जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये सुपारीच्या पूजेशी संबंधित असे काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याने जीवनामध्ये अनेक सकारात्मक बदल घडू शकतात. यश मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस मेहनत करत असतात, परंतु असे असूनही अपेक्षित परिणाम मिळत नाहीत असे अनेक वेळा दिसून येते. अनेक वेळा अथक परिश्रम करूनही पदरी निराशाच येते. अशा स्थितीमध्ये ती व्यक्ती हतबल होते आणि त्याचे धैर्य भंग पावते. विशेषतः नोकरी किंवा व्यवसाय क्षेत्रातील अडथळे आणि अपयश व्यक्तीला त्रास देतात. हे सर्व वास्तुदोषामुळे होऊ शकते. आपल्या धर्मात सांगितलेली प्रत्येक गोष्ट विज्ञानाचा आधार घेऊन बनवलेली आहे. मनुष्य जन्मल्यापासून मरेपर्यंत जे 16 संस्कार केले जातात त्या प्रत्येकामागे शास्त्र आहे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती म्हणणं असो किंवा कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम देवासमोर दिवा लावला जातो. एखादी शुभ वार्ता समजली की देवापुढे दिवा लावून साखर ठेवली जाते. देवाची नित्यपूजा झाल्यानंतर निरांजनाने ओवाळून उदबत्ती कापूर लावला जातो. एखादं मूल जन्माला आलं की 11व्या किंवा 12व्या दिवशी नामकरण करण्यात येतं. नामकरण करतानाही पाळण्याचीही पूजा केली जाते. मग बाळाला आईला औक्षण केलं जातं आणि नंतर जावळं काढणं असो, वाढदिवस साजरा करणं असो, औक्षण हे असतंच. त्या औक्षण करत असताना देखील या सुपारीचा वापर हा होतोच. आता ह्या सुपारीचा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे, तर नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती मिळत नसेल किंवा व्यवसायामध्ये वाढ होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा बऱ्याचशा मुला मुलींचं खूप दिवसापासून लग्न जुळत नसतं आणि त्याचबरोबर तुमच्या संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होत नसते, म्हणजे असलेली संपत्ती टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने ती बाहेर जाते. जसं की आजारपण असतील, विनाकारण मागे लागलेले खर्च असतील, ह्या कुठेतरी गोष्टीला थांबवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. वाईट गोष्टी घरामध्ये असतातच, त्या वाईट गोष्टी घरातल्या काही केल्या जात नसतील, तुमची कामं अनेक दिवसापासून रखडलेले असतील, काही कारणाने ती कामं पूर्णच होत नसतील, तरी सुद्धा आपण हा सुपारीचा अतिशय साधा सोपा उपाय करू शकतो.
तर सुपारीचा हा उपाय आपल्याला गुरुवारच्याच दिवशी करायचा आहे, इतर कोणत्याही दिवशी नाही. तर महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील त्या या उपायामुळे दूर होण्यासाठी मदत होईल एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त कोणताही उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने मनोभावे केला तर तुम्हाला निश्चितच त्याची प्रचिती येतेच. आणि हा उपाय गुरुवारी करण्यामागचं कारण म्हणजे गुरुवारचा थेट संबंध हा बृहस्पतीशी आहे आणि बृहस्पती म्हटलं की तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची प्रगती येतेच. आणि गुरुवारचा दिवस हा श्रीहरी विष्णूंना सुद्धा समर्पित मानला जातो. त्यामुळे या दिवशी श्रीहरी विष्णूंची, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल, आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी अखंड नांदत असेल तर घरामध्ये आपोआपच सुख समृद्धी येते आणि आपल्या घरामध्ये असलेले सर्व समस्या दूर होतात, अडथळे दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. तर सुपारीचा हा अत्यंत साधा सोपा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठून तुमची जी काही नित्यकर्म आहेत ते करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. कोणतीही सेवा उपाय करत असताना ती सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे देवापुढे लावलेला दिवा असेल तर त्याच्या साक्षीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. आता बऱ्याचदा आपण पूजेमध्ये गणपतीची स्थापना करण्यासाठी सुपारीचा वापर करतो, ती वापरलेली सुपारी आपल्याला घ्यायची नाही, नवीन सुपारी आणायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही पूजेचं साहित्य एक्स्ट्रा ठेवत असाल तर त्या पूजेच्या सामानामध्ये तुम्हाला एक नवीन सुपारी मिळाली तर त्या सुपारीचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. पण सुपारी घेत असताना ती किडलेली वगैरे नसावी याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस आपण उपाय करत असतो त्यावेळेस ती वस्तू देखील तेवढीच चांगली असली पाहिजे, तेवढीच निर्मळ असली पाहिजे. त्यामध्ये कीड लागलेली वगैरे अशी वस्तू घेतली तर त्याचा काहीही उपयोग आपल्याला होत नसतो. तर चांगली एक सुपारी आपल्याला घ्यायची आहे, शक्य झालं तर नवीनच एक विकत आणा. त्यानंतर जसं मी सांगितलं की गुरुवारच्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सकाळची तुमची देवपूजा वगैरे झालेली असेल, तुमचा दिवा सुरू असेल, त्यानंतर तुम्हाला धूप लावून घ्यायचा आहे, एक आसन घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, त्यावरती सुपारी ठेवायची आहे आणि आता त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी एक पेला आणि पळी तुम्हाला लागेल, त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. तर या सुपारीवरती तुम्हाला सगळ्यात आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर पळी आणि पेला आपण घेतलेला आहे अभिषेक करण्यासाठी. त्या पळीने तुम्हाला 3 पळ्या अभिषेक करायचा आहे सुपारीवरती. पहिले पाण्याने, त्यानंतर दूध घेतलेलं आहे, त्या दुधाने तुम्हाला 5 वेळा पळीने दूध टाकायचं आहे सुपारीवरती आणि त्यानंतर परत पाण्याने स्वच्छ अभिषेक करायचा, सुपारी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला ती पुसून घ्यायची आहे. आणि तुमच्या देव्हाऱ्यातच ती सुपारी तुम्हाला एखादा चौरंग असेल तर त्या चौरंगावरती ठेवायची आहे. त्या सुपारीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला त्या सुपारीजवळ बोलून दाखवायची आहे. ज्या काही तुमच्या अडचणी असतील, जसं मी तुम्हाला सांगितलं, काही जणांचं लग्न जमत नसेल, आर्थिक समस्या असतील, आजारपण असतील, ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे तुम्हाला 7 दिवस ती सुपारी तुमच्या देव्हाऱ्यातच ठेवायची आहे. रोज तिची अशाच प्रकारे पंचोपचारे पूजा करायची. रोजच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अभिषेक करायचा आहे आणि पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर 7 दिवस तुम्ही पूजा विधी केली, 7 दिवस तुमची इच्छा त्या सुपारीजवळ सांगितलेली आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय केलेला आहे, तर 7 दिवसानंतर म्हणजे 8व्या दिवशी म्हणजेच गुरुवारी तुम्हाला ती सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवत असताना तिला वारंवार स्पर्श होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अशा ठिकाणी ठेवा की जिथे तुम्हाला तीच हात लागणार नाही. एक लाल रंगाचं कापड घ्या, त्या कापडावरती तुम्हाला ही सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही महत्त्वाची कागदपत्र ठेवता किंवा तुमचे दागदागिने ठेवता त्या जागी तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. आणि किती दिवस ठेवायची आहे तर तुम्ही वर्षभर ठेवू शकता. ज्यावेळेस तुमच्या समस्या तुम्हाला दूर होताना दिसतील त्यावेळेस ती सुपारी तुम्ही बदलू शकता. म्हणजे अशाच प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे गुरुवारी आणि परत ती सुपारी पुढच्या वर्षी तुम्हाला बदलायची आहे. जर तुमच्या मुलाच्या लग्नासाठी किंवा मुलीच्या लग्नासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर लग्न जुळल्यानंतर ही सुपारी तुम्ही प्रवाहित करू शकता. तुमच्या आर्थिक समस्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल तर तुमच्या आर्थिक समस्या दूर झाल्या असतील तर तुम्ही तिजोरीत तिला कायमस्वरूपी ठेवलं तरीही चालेल. आणि जर तुमच्या इतर अडचणी असतील जसं की आजारपण असतील वगैरे, तर आजारपण दूर झालेली तुम्हाला दिसली तर ती सुपारी तुम्ही विसर्जित करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या आर्थिक समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्या सुपारीला तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. सुपारीला तुम्हाला अजिबात स्पर्श करायचा नाही, तिला तुम्हाला कायमस्वरूपी तिजोरीमध्ये एक स्थान द्यायचं आहे. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल. गुरुवारच्या दिवशी म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या वाराच्या दिवशी आपण हा उपाय केलेला आहे. श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी तुमच्या घरावरती राहील. त्यामुळे जिथे श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो. तर अशा प्रकारे ही सुपारी तिजोरीमध्ये ठेवायची. सुपारी काही दिवसानंतर तुम्हाला असं वाटलं की ती खराब झालेली आहे त्यावेळेस तुम्ही ती पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. अशाच प्रकारे गुरुवारच्या दिवशी दुसरी सुपारी आणायची, म्हणजे वर्षभरानंतर 6 महिन्यानंतर तुम्हाला असं वाटलं की ही सुपारी आता खराब झालेली आहे त्यावेळेस तुम्ही ती सुपारी अशाच प्रकारे उपाय करून परत तुमच्या तिजोरीमध्ये तुमच्या समस्या सांगून ठेवू शकता. यामुळे तुम्हाला निश्चितपणे तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर झालेल्या दिसतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता त्या सुपारीला आपल्याला स्पर्श करायचा नाही, तर अशा ठिकाणी ठेवा की जिथे हात लागणार नाही. व चुकून एखाद्या वेळेस तुम्ही काही सामान ठेवत असताना वगैरे हात लागलाच तर त्यामध्ये मनात कुठलीही शंका आणायची नाही, पण जाणून बुजून तुम्हाला त्या सुपारीला स्पर्श करायचा नाही.
तर ही एक काळजी तुम्हाला सुपारीचा उपाय करत असताना करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की कोणत्या गुरुवारी करावा, पितृपक्ष सुरू आहे किंवा अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, कोणतीही तिथी असेल तर त्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण अमावस्या पौर्णिमेचा दिवस सुद्धा देवी लक्ष्मीचाच दिवस आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. त्या मनात कुठलीही शंका न ठेवता तुम्हाला गुरुवारच्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.